मित्रांनो, एकसष्ट फाटा हिंदकेसरी मैदानाचा गट क्रमांक दोन सुटला आणि मित्रांनो, जसा गट सुटला तसा मित्रांनो सुंदररित्या गाड्यामध्ये लढत पाहायला भेटली. दोनमध्ये मित्रांनो सुंदर अशी आपली गाडी पळत होती, म्हणजेच मित्रांनो राहुलभाई पाटील यांचा मथुर आणि त्याच्यासोबत वेगाचा शेवट सर्जा. मित्रांनो, आज हे त्रिकूट जुळून आलेत, म्हणजेच आपले विठ्ठल नाना, मथुर आणि सर्जा. सुंदररित्या गाडीला स्पीड लागलं. खालत्या एंडपर्यंत मित्रांनो गाडी दोन्ही बैलं वडत होते. आणि मित्रांनो, आजचा गॅस बघून सगळी पब्लिक मैदानात बोलते की या गाडीला तोड नाही. तर मित्रांनो, गट तर खुल्ला काढलाय, परंतु आता सेमीमध्ये काय, सेमीमध्ये आजचे ड्रायव्हर बसणार की विठ्ठल ड्रायव्हर, त्याचा लय मोठं कन्फ्युजन आहे.
दोनचा निकाल दोनचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
तर मित्रांनो, सेमीमध्ये पण आपले विठ्ठल दादा बसणार आहे, विठ्ठल नाना बसणार आहे. राहुल भाईंनी मागच मुलाखतीत सांगितलेलं आणि इन्स्टावरती लाईव्ह पण सांगितले. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं जोडीबद्दल? आज मित्रांनो कशीरित्या ही गाडी पळेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा या ठिकाणी बिनजोडचा बेताज बादशाह मथुर पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला वेगाचा शेवट म्हणून ज्याला नाम उल्लेख केला जातं असा फलटणकरांचा या ठिकाणी सर्जा पळाला.
पण माझी अशी इच्छा आहे की मागच्या वर्षी पण या मैदानात त्या गाडीने एक नंबर केला होता, यावर्षी पण त्रिकूट जुळून आलेत, यावर्षी पण एक नंबर नक्की करू. चला मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जोडीबद्दल काय वाटतं ते मला कमेंट करून नक्की सांगा.
सर्जा आणि मथुरची सुंदर अशी गाडी पळवली.
चला, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.